आदेश.
अलख निरंजन.
अलख निरंजन.
मी सरोज पाडगावकर, मी कांजूरमधून आले. अशी यात्रा मी कुठेही बघितली नाही. नव नवनाथाची यात्रा, नवनाथ म्हणजे काय हे सुद्धा ज्यांना मला माहिती नव्हतं, पण इथे आले संतोष भाऊंमुळे. कशी पूजा करतात आणि कसं दर्शन होतं हे त्यांच्याकडून शिकावं. इतकं सुंदर समजावून सांगणं आणि आम्हाला समजून घेणं हे महत्वाचं, कारण आम्ही सगळे सिनियर सिटीजन आहोत, पण कधीही आम्हाला जाणवलं नाही की आम्ही सिनियर सिटीजन आहोत. इतकं कोऑपरेशन त्यांच्याकडनं मिळालं. बाकी तर सांगण्यासारखं इतकं आहे की वेळ मिळणार नाही, तरी पण एवढंच सांगते की राहण्याची सोय अत्यंत उत्तम आहे. जेवण तुम्हाला सात्विक मिळेल याची अगदी खात्री. चहा सुद्धा साधा असेल तो सुद्धा चांगल्या हॉटेलात अगदी चांगली सोय असेल तिथेच नेत होते आणि कोणतीही गैरसोय झालेली नाही. त्यामुळे मी यांची अत्यंत आभारी आहे, कारण पहिल्यांदाच मला हे एवढं चांगलं दर्शन मिळालं की असं वाटलं की खरंच आपण देवाकडे तल्लीन होऊन आलो आहोत आणि त्यांनी आपल्याला स्वीकारलंय.
आदेश. अलख निरंजन.